बाहेर भरपूर 12-13 लाख रुपये गेले असते. तिथे एकही रुपया घेतला नाही माझ्याकडून. माझ्या गालाला इथं एक छोटीशी फुटकुळी आली होती. ती फुटकुळी बघण्यासाठी मी येथील देशमुख दवाखान्यात गेल्यानंतर त्यांनी माझं टेस्ट केलं. ते टेस्ट केल्यानंतर त्या टेस्टमधून त्यांना काही जाणवलं नाही, तरीही माझं ते गाल सुजत होता. ते सुजल्यानंतर मी कॅन्सर हॉस्पिटलला गेलो, तिथं माझं टेस्ट केलं. तिथं त्यांनी म्हणले की तुम्हाला काही नाही, 15-20 वर्षानं तुम्हाला उद्भवल. मग तेही ऐकलं नाही. मग काही लोकांनी मला सांगितलं की नेरूळला जा, तुझं तिथं इलाज होईल. मग मी नेरूळच्या दवाखान्यात गेलो. राणादादाचा दवाखाना आहे ते तेरणाला. मग तिथं गेल्यानंतर तिथं मला टेस्ट केले त्यांनी. टेस्ट करून त्यांनी माझं 15-20 दिवसात ऑपरेशन करून माझं क्लिअर केलं आणि मला काही आता तकलीफ नाही. बाहेर भरपूर 12-13 लाख रुपये गेले असते. तिथे एकही रुपया घेतला नाही माझ्याकडून. येण्या जाण्यासहित मला खर्च दिला.
3 दिवस पेशंटला ठेवतात, पण आम्हाला 15 दिवस ठेवलं, आमची काळजी घेतली, आम्हाला जाताना गाडी खर्च दिला आणि माणसं सोबत राहणाऱ्याची सुद्धा सोय चांगली केली त्यांनी. जेवणापासून राहण्यापासून दवाखान्यातल्या सुविधा चांगल्या.